नमस्कार मित्रांनो, आज आपण डायबिटीज झाल्यानंतरची लोकांची मानसिकता या विषयावर बोलणार आहे. ज्यावेळेस डायबिटीज ज्या माणसाला समजतो की झालेला आहे, त्यावेळेस त्या माणसाच्या पायाखालची जमीन सरकून जाते आणि तो एवढा दुःखी होतो की त्याचे हप्ताभर त्याला काही सुचतच नाही. ध्यानी मनी काष्टी पाषाणी त्याला फक्त डायबिटीज एवढाच गोष्ट दिसते आणि तो एवढ्या नैराश्यात जातो की त्याला फॅमिली किंवा काम याच्यावर अजिबात मन लागत नाही. त्याच्या मनात येणारे विचार, पहिला तर तो देवाला फारच कोपायला लागतो. म्हणजे हा देवाविषयी त्याच्या मनामध्ये राग राग चालू होतो. त्याला वाटतं की देवाने मलाच का दिला, मी तर एवढा चांगला माणूस आहे, मी एवढं सत्कर्म करतो, मी देवाची रोज पूजा करतो, तरी सुद्धा मला डायबिटीज का झाला? त्यानंतर तो माणूस दुसऱ्याविषयी द्वेष करायला लागतो. परत तो असा विचार करतो, अरे काही लोक हे लोक आहेत ते चांगले नाही आहेत, जेवणाच्या पद्धती पाळत नाही आहेत, त्यानंतर दारू पितात, त्यानंतर आणखी बरेच काही गोष्टी, त्यांना काय नाही झाला, मलाच का झाला? तर याच्याविषयी त्याचे मनात विचार यायला लागतात. परत तिसरी एक गोष्ट, त्याच्यामध्ये मरणाची भीती तयार होऊन जाते. त्याला वाटतं की आता आपलं लाईफ फारच कमी झालेलं आहे आणि आता सगळं संपलेलं आहे. त्यानंतर आणखी एक त्याच्यामध्ये त्याच्या विचारात फरक पडतो की तो थोडासा लोकांवर विश्वास ठेवायला कमी करतो. डॉक्टरांवर विश्वास अशा अँगलने मी म्हणतो की डॉक्टर त्याला समजून सांगत असतो, बाबा असं काही नाही आहे, गोळ्या घेतल्यानंतर आणि व्यवस्थित व्यायाम केला, त्यानंतर आहारावर नियंत्रण ठेवलं तर डायबिटीज हा कंट्रोलमध्ये राहील. याच्यावर त्याचा विश्वास बसत नाही. त्याचं मत एवढंच असतं, हे डॉक्टर सगळ्यांना हेच बोलतात, त्यांचं कामच आहे समजावणं. मित्र मैत्रिणी किंवा जे बी काय फ्रेंड सर्कल आहे त्याचं, तर ती लोक त्याला समजून सांगत असतात, तरी त्याचा विश्वास बसत नाही. त्यानंतर तो परत आणखी एक विचार येतो की हे ॲलोपॅथिक औषधं आहेत, ते खाल्ल्यानंतर परत आपल्याला याची सवय लागणार आहे, याच्यामुळं परत आपला डायबिटीज कधीच बरा होणार नाही, असा तो विचार करायला लागतो. त्यानंतर त्याचा एक शोध चालू होतो, तो म्हणजे व्हिडिओ पाहण्याचा. तो वेगवेगळ्या प्रत्येक व्हिडिओचा शोध घेतो की जे डायबिटीज विषय आहेत. त्यानंतर त्याला यूट्यूबवर <coughs> बरेचसे डायबिटीज विषयी व्हिडिओ भेटतात. त्यानंतर तो व्हिडिओ पाहतो आणि त्यानंतर तो आयुर्वेदिक औषधाकडे वळला जातो. तो व्यायाम चालू करतो, जेवणावर किंवा जे काही खानपानाच्या पद्धतीवर नियंत्रण ठेवायला चालू करतो आणि तो वेगवेगळे व्हिडिओ पाहतो, वेगवेगळे उपाय एकाच वेळी करायला लागतो. म्हणजे तो स्वतःचेही उपाय करत असतो, डॉक्टरचे उपाय चालू असतात, घरच्यांचेही प्रयत्न चालू असतात. तर अशा पद्धतीच्या मानसिकतेतून तो जात असतो. त्यानंतर पुढं 15-20 दिवसानंतर त्याचे व्यायाम बी बंद होतात. ते जे आयुर्वेदिक औषधांचं चालू केलेलं असतं ते 2-3 महिने चालतं, त्यानंतर त्यालाही तो कंटाळतो आणि परत तो ॲलोपॅथिक औषधांकडे वळतो. हळूहळू 2-3 महिन्यामध्ये त्याच्या मनामध्ये थोडा डायबिटीज विषयी ॲक्सेप्टन्स यायला लागतो. परंतु ह्याचे जे पहिले 15 दिवस फारच त्रासदायक त्याला जातात. त्यानंतर पुढच्या 1-1.5 महिन्याने तो त्रास कमी कमी होऊन 3 महिन्यामध्ये तो त्या डायबिटीजला ॲक्सेप्ट करतो आणि त्यानंतर परत त्याचं जीवन हे नॉर्मलाइज होतं. तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे की हे जे काही रोग असतात ते आपल्या हातात नसतात 100%, कारण की ते आपल्या हातात किंवा आपल्याला माहिती असेल तर ते होणार नाही असा विषय असेल तर डॉक्टरांना डायबिटीज कधीच झाला नसता. तर याच्यामध्ये की 100% आपल्या काही खानपान किंवा शरीर रचना आणि आपली जी काही दिनचर्या आहे ते त्याला जबाबदार असते. आणि एक सर्टन एज झाल्यानंतर शरीरामध्ये काही दोष निर्माण होणं हे साहजिक गोष्ट आहे. त्याला आपण <coughs> सामोरं गेलं पाहिजे आणि जेवढ्या शक्य होईल तेवढ्या चांगल्या किंवा जे सायंटिफिक नॉलेज ज्यांना आहे ते डॉक्टर असतील किंवा काही तज्ज्ञ असतील यांचं ऐकायला पाहिजे, ना की ज्या बंधुभावांच्या नादी लागून ते जे काही उपाय सांगतील ते ऐकावेत, नाहीतर तुमचं नुकसान होणार, आर्थिक होणार, शारीरिक होणार आणि मानसिक होणार. तर मला ह्या मानसिकतेविषयी आज एवढंच बोलायचं होतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.